सासपडे येथे अवैध उत्खननाचा आणि खडी क्रशरचा प्रश्न ऐरणीवर. तहसीलदारांच्या आदेशानंतर खडी क्रशर सील. सातारा तालुक्यातील सासपडे येथे अवैध उत्खनन व बेकायदेशीर खडी क्रशर प्लांटबाबत थेट तहसीलदारांकडून कारवाईचे आदेश. मंडलाधिकारी यांनी घटनास्थळी पाहणी करून संबंधित सर्वच खडी क्रशर तात्काळ सील केले. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर. तहसीलदाराकडून क्रशर सील, बेकायदेशीर क्रशर सुरू. सातारा तालुक्यातील सासपडे येथील अवैध उत्खनन आणि बेकायदेशीर क्रशर प्लांटबाबत महसूल प्रशासन खडबडून जागे झाले. सातारच्या तहसीलदारांनी तात्काळ कारवाई करीत संबंधित सास संबंधित सासपडे येथील सर्वच खडी क्रशर सील केले. त्यामुळे येथील अवैध गौण खनिज उत्खनन आणि खडी क्रशर वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बेकायदेशीर खडी क्रशर चालू ठेवून सरकारी अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचे काम होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. येथे राजकीय किंवा प्रशासकीय प्रश्न उपस्थित होत आहे, अशा चर्चांनाही आता उधाण आले आहे. यापूर्वी झालेले उत्खनन आणि विनापरवाना सुरू असलेल्या खडी क्रशरवर दंडात्मक कारवाई होणार का, असा सवाल केला जात आहे.